नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजे आठ नोव्हेंबर शनिवार आणि या दिवशी आलेला आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक महिन्यात एक संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं स्वतःचं एक वेगळं महत्त्व असतं. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. कार्तिक महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी भगवान श्री गणेशाची मनोभावे पूजा आणि उपवास केल्याने सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर होतात असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान शिवशंकरांनी श्री गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठत्वाचं वरदान दिलं होतं आणि म्हणूनच या तिथीचं नाव गणाधिप चतुर्थी असं पडलं. या दिवशी जर श्रद्धेने व्रत केलं आणि गणपती बाप्पांची पूजा केली तर घरातील अडचणी, कामातले अडथळे आणि कुटुंबातील समस्या दूर होतात. याच दिवशी चंद्रदर्शन केल्याने गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद लाभतो आणि या दिवशी अनेक माता आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी व्रत करतात, कारण गणपती बाप्पा हे बुद्धी आणि ज्ञानाचे देवता आहेत. या उपवासामुळे बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी लाभते असं मानलं जातं. आईने केलेल्या या व्रताचं फळ तिच्या मुलांना मिळतं आणि त्यांच्या जीवनातील सर्व संकटे, अडथळे दूर होतात. संकष्टी चतुर्थी हा फक्त पूजा उपवासाचा दिवस नाही, तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा शुभ दिवस आहे. या दिवशी काही खास उपाय केले तर आपल्या घरात आनंद, शांती आणि प्रगती येते असं सांगितलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जरी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एक खास दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. हा दिवा आईने आपल्या मुलांच्या नावाने लावायचा आहे आणि त्याने मुलांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, अभ्यासात प्रगती होते आणि करिअरमध्ये यश मिळतं. तर हा दिवा कुठे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. गणपती बाप्पा हे ज्ञान, बुद्धी आणि विद्वत्तेचे देव मानले जातात. ते संकट आणि विघ्न दूर करणारे देवता म्हणून सुद्धा ओळखले जातात आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते, कारण असा विश्वास आहे की त्यांच्या आशीर्वादाने त्या कामात कोणतेही अडथळे किंवा संकट येत नाहीत. म्हणूनच गणपती बाप्पा हे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत आहेत. अगदी प्रत्येकजण त्यांची मनापासून पूजा करतो आणि बाप्पा सुद्धा आपल्या भक्तांवर कृपा करतात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. जर सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी साडेनऊच्या आधी दिवा लावा आणि जर सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा कधीही लावू शकता. हा उपाय तुम्ही तुमच्या घरातील सर्व मुलांसाठी करू शकता, मग ती लहान मुलं असोत किंवा मोठी मुलं असोत, सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तरी सुद्धा हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. आणि हा उपाय कसा करायचा त्यांच्यासाठी हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितला गेला आहे आणि तो आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील जे अभ्यास करत नाहीत, सतत हट्टीपणा करतात, रागावतात, चिडचिड करतात किंवा ज्यांना वारंवार नजरेचा दोष होतो तर त्यांच्यासाठी हा उपाय विशेष फायदेशीर ठरेल. अनेक वेळेला आपल्याला वाटतं की नजरेचा दोष फक्त बाहेरच्या लोकांकडनं लागतो, पण खरं सांगायचं तर कधी कधी आई वडिलांचीच नजर आपल्या मुलांना लागते, कारण आपलं प्रेम, काळजी आणि भावना इतक्या तीव्र असतात की तेही ऊर्जेच्या स्वरूपात मुलांवर परिणाम करत असतात. तर अशा वेळी हा दिवा लावल्यामुळे मुलांवरील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्यांच्या मनात स्थैर्य, एकाग्रता आणि शांतता निर्माण होते. काही वेळेला मुलं सुरुवातीला खूप हुशार असतात, पण अचानक त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, आठवण त्यांना कमी होते किंवा वाचलेला त्यांच्या लक्षात राहत नाही, परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काहीच आठवत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये हा उपाय अतिशय प्रभावी ठरतो. जर तुमच्या घरात मोठ्या वयाची मुलं किंवा मुली असतील, त्यांचा विवाह योग जुळत नसेल किंवा त्यांच्या करिअरमध्ये त्यांना यश मिळत नसेल तर या दिव्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय प्रत्येक मुला मुलीसाठी करता येतो आणि गणपती बाप्पांच्या कृपेने त्यांच्या जीवनात प्रगती, आनंद आणि यश येतं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य तुमच्याकडे नसेल तर थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, तर असं एकही घर नाही की ज्यांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नाही. आणि जर अजूनही तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर ती तुम्ही उद्या खरेदी करा. जर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपल्या घरावर येणारं सर्व संकट जे आहे तर ते टळतं. संकट, विघ्न, अडचणी दूर करणारे हे देवता आहेत, म्हणून आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असायलाच हवी. तर सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः किंवा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यांना तीर्थ म्हणून हे तुम्हाला प्यायला द्यायचं आहे आणि बाकीचं पाणी हे तुम्ही पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे.
त्यामध्ये एक दैवी शक्ती असते, कारण आपण अभिषेक करताना जे काही मंत्र म्हटलेले असतात, जे काही आपण पठण केलेलं असतं, तर ते पाणी अभिमंत्रित होतं आणि ते तीर्थ जर आपण मुलांना पाजलं तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि म्हणून हे तीर्थ फेकून न देता ते मुलांना प्यायला द्यायचं आहे आणि बाकीचा तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये किंवा फिल्टरमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. बाप्पांसमोर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. जास्वंदाचं फूल असेल तर ते अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि लगेच हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाका, जेणेकरून तो दिवा पिवळ्या रंगाचा होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तेल घालायचं आहे. चुकूनही तुम्हाला या दिव्यामध्ये तूप घालायचा नाही. तेलाचाच हा दिवा तुम्हाला जो आहे तर तो तयार करायचा आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर सोबतच तुम्हाला एका वाटीमध्ये थोडासा कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. थोड्याशा अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत, म्हणजेच तांदूळ घ्यायचा. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नसावेत असे अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तर पहा, बाप्पांच्या पूजेमध्ये खंडित तांदूळ जे आहेत तर ते चालत नाहीत आणि त्यामुळे आपल्या घरात दरिद्रता येत असते, म्हणून अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांना त्या कुंकवाचा गंध एक तिलक म्हणून लावायचा आहे आणि त्या तिलक लावल्यानंतर तुम्हाला अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या चिटकवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या दिव्याने बाप्पांना ओवाळून घ्यायचं आहे. बाप्पांना ओवाळून घेतल्यानंतर बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती आपल्याला मुलांना बसवायचं आहे. त्यानंतर त्या कुंकवाचा गंध मुलांच्या कपाळावरती लावायचा आहे. अखंड अक्षदा मुलांच्या कपाळावरती चिटकवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याने मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. हा दिवा जो आहे तर तो मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे. दोन मुलं असतील तर दोन मुलांवरनं हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते ताट तसंच तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायचं. दोन मुलं असतील तर हा दिवा तुम्हाला दोन्ही मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे ताट तुम्हाला तसंच गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायचं आहे. दिवा बनवताना थोडासा मोठा बनवा, जेणेकरून तो कमीत कमी दोन ते तीन तास तेवत राहील, म्हणून थोडासा मोठा दिवा बनवा आणि जास्त तेल घाला. आता मुलांचं औक्षण करून झाल्यानंतर लगेच तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि या एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांच्या हातामध्ये देऊन मुलांच्या हातून तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचे आहेत. त्यानंतर तिथेच बसून जर तुमची मुलं मोठी असतील तर मुलांकडनं तुम्हाला दोन सेवा मी सांगते तर त्या करून घ्यायच्या आहेत आणि जर मुलं लहान असतील तर तुम्ही हा स्वतः मुलांसाठी सेवा केल्या तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणपती बाप्पांच्या संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून मुलांची प्रगती व्हावी, मुलांच्या आयुष्यातील सर्व संकटे अडचणी बाधा दूर व्हाव्यात, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे.
आणि मोठी मुलं असतील तर मुलांकडनं या सेवा तुम्ही स्वतः करून घ्या. मुलांनी या सेवा केल्या तर खूप फलदायी असतात, पण सर्वांचीच मुलं मोठी असतात असं नाही, लहान मुलं सुद्धा असतात आणि म्हणून जर आईने किंवा वडिलांनी या सेवा केल्या तरी सुद्धा चालतील. तसेच जेव्हा तुम्ही हा कणकेचा दिवा तयार करणार आहे, दिवा प्रज्वलित केल्यानंतर गणपती बाप्पांचं औक्षण करण्यापूर्वी तुम्हाला दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये सात अखंड धणे जे असतात, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ते धणे तुम्हाला यामध्ये घालायचे आहेत आणि दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि दोन काळी मिरी सुद्धा आहे तर ती सुद्धा तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं औक्षण करायचं आहे आणि मग मुलांचं औक्षण करायचं आहे. मुलांवरनं हा दिवा जो आहे तर तो ओवाळून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा, तर पहा सांगितल्याप्रमाणे दिवा तयार करून घ्यायचा आहे, गणपती बाप्पांची पूजा औक्षण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मुलांना व्हिडिओ कॉल लावायचा आहे आणि मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. तुमच्या मुलांच्या वतीने तुम्ही ज्या काही सेवा आहेत तर त्या तुम्ही स्वतः करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करा. या उपायाने तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला होताना जाणवतील. तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तरी सुद्धा हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. मग घरातील स्वतः मुलं किंवा वडील हा उपाय करू शकतात. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.